नमस्कार, मी सुरेश शिंदे. आपण पाहतात तळेगाव टाइम्स न्यूज. आत्ता आपण तळेगाव स्टेशन येथील भारतमाता उद्यान या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता आपल्या समोर समवेत काही सर्पमित्र आहेत. नक्की काय घडलं होतं या ठिकाणी आपण लवकरच माहिती जाणून घेऊया. सर नमस्कार, काय आहे नक्की याच्यामध्ये?
याच्यामध्ये मुंगूस आहे. मला एक आता कॉल आला, आम्ही पण आता ऑलरेडी एका रेस्क्यूवरून आलेलो होतो, वॉटर रेस्क्यूमधनं, की भारतमाता उद्यानच्या तिथे एका मुंगूस आहे, त्याला गाडीने उडवलेलं आहे. मी तात्काळ लगेच हे करून पाहिलं असता इथं आलो तर ते मुंगूस पाठीमागच्या बाजूला खूप डॅमेज आहे व डोक्याला त्याच्या मार लागलेला आहे. पुढील कल्पना मी आमच्या अध्यक्षांना देतो आणि याला पुढील ट्रीटमेंटसाठी मी हॉस्पिटलला पाठवणार आहे.
म्हणजे रस्ता क्रॉस करत असताना
रस्ता क्रॉस करताना ते गाडीखाली अडकले, धडकलेलं थोडंसं नॉर्मल जखम आहे त्याला.
जास्त जखमी वगैरे?
माझ्या समेत आमचे थोर सर्पमित्र निकाळजे सर आहेत व बाकीचे स्थानिक नागरिक पण आहेत. स्थानिक नागरिकांनी पण खूप मदत केलेली आहे, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद. व तसेच अशाच कोणता प्राणी वगैरे जखमी आल्यास आमच्या वन्यजीव रक्षक मावळ टीमशी अवश्य संपर्क साधावा व एखाद्या मुक्या प्राण्याचा जीव वाचवावा, हीच आमच्याकडून
ठीक आहे, धन्यवाद.